नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आपल्याला दिसून येत आहे. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दिवाळी जवळ आली आणि दिवाळी गोड होण्याची गॅरंटी आता लाडक्या बहिणींसाठी नक्कीच आहे, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यात आजपासून 1500 रुपये येणार, अदिती तटकरेंनी दिली माहिती. मित्रांनो, खरंच 1500 रुपये आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार का, हे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे पण जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अदिती तटकरेंनी खुशखबर दिली आहे. लाडकीच्या खात्यात आजपासून 1500 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत ट्विट करत माहिती दिली आहे. पुढील 2 ते 3 दिवसांत राज्यातील पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात सन्मान निधी वर्ग केला जाईल, असे तटकरेंनी सांगितले. लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्यासाठी सरकारकडून निधी वर्ग करण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये येणार याबाबत अधिकृत माहिती देण्यात आली आहे. मात्र ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. दिवाळीच्या तोंडावर लाडकीच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत, त्यामुळे राज्यातील महिलांची दिवाळी गोड होणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात खटाखट 1500 रुपये येणार, मंत्री काय म्हणाल्या ते देखील आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladakibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील 2 महिन्यात आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. ज्या लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण झाली आहे त्यांनाच योजनेचा हप्ता मिळणार असल्याचे समजते. मात्र योजनेच्या पोर्टलवर तांत्रिक अडचणी येत असल्याने अनेक लाडक्या बहिणींना त्याचा फटका बसला आहे. शासनाला या योजनेचा आर्थिक भार पेलवत नाही हे वास्तव असलं मात्र तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तारेवरची कसरत करत सरकार निधीची तरतूद करत आहेत. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत असणाऱ्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्त वेतन योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही अशी माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारकडून 410.30 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील अनुसूचित जाती घटकांवरील करिता पात्र लाभार्थ्यांसाठी हा निधी असेल. हा निधी मंजूर करताना सामाजिक न्याय विभागाअंतर्गत देण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे सांगण्यात आले आहे.